तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पहा आमच्या इथे ना इतकं मोठं मोहोळ बसेल, तर त्याला कांदा आहे की नाही आहे ते काही माहिती नाही मला. आणि चला तुम्हाला आता म्हणलं, कारण की भरपूर दिवसाचं बसेल होतं ते, कारण की चार पाच महिने झाले असेल तरी बी. तर आता पहा घरी टाईम झाला, दोन तीन वाजले आता तरी बी. तर चला म्हणलं मोहोळ हुळवणे. तर आज आमचं भैया बी पहा रेडी झालं लगेच परात. अरे इकडे ना तू, कारण की काय ना जर कधी फुटून कधी गेलं ना म्हणे, कारण की ते काहून हुळवू नये आम्हाला, कारण की ते औषधीला काम येतं ना, त्याच्यानं हुळवू नये. तर म्हणलं चला आता असे तर मोहळ सापडत नाही, कारण की कोणी इंट पाहत असतंय ना, तर त्याच्या आहे ना तसं तर उठून जाईन ते. तर त्याच्या आहे ना पा इथे बसेल ते. तर चला आता तुम्हाला दाखवते मी मोहळ तर भरपूर मोठं आहे आणि त्याच्यामध्ये जीव बीव घाबरू राहिला, कारण की झोमाचं सांगता येत नाही, पहिलेच ते असं फुलून बसल्यावर आणि दिसू राहिलं. तर आता आमचं <laughs> भैयानं इळा घेतला आणि परत घेतली, कारण की ते फुटतं का काय काय माहिती सांगता येत नाही. आणि असला तर कांदा चाला आता मी तुम्हाला दाखवते केवढा खेतं. तर हे पहा इथे आम्ही ना हे बी आणून ठेवलं बरं का, आमच्या भैयानं काय म्हणते त्याला धांडे आणून ठेवले, कारण की त्याच्यामध्ये दुप्पट करणे आहे त्याच्यासाठी, कारण की ते मला कधी लागलं ना तर व्हिडिओ बी राहून जाईल, समजाच राहून जाईल. तर त्याच्याकरता मी थोडासा घेणं लावला. आता आता नंतर आता हुळवणं झाल्यावर तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला दाखवते मी मवळ. तर हे पहा एवढं मवळ आहे आता, तर भरपूर मोठं आहे बरं का ते, कारण की पाच सहा चार पाच महिन्याचं बसेल असेल तरी पण. तर आता पहा एवढं मोठं आहे ते. तर आता पहा तुम्हाला दाखवू राहिले, आता हुळवायचं आहे काय माहिती काय करतं काय नाही, कारण की ते फुललं जास्त तर झोमाचं भे वाटतं मग असं आहे. तर आता चालला तुम्हाला दाखवते मी हुळवून. तर आता पहा किती जाळवण येते. आणि इथे पायाचं यल डांगराचं यल ते लावलं होतं आम्ही. तर आता इथे सर गवत ते उगलं, कारण की पावसाळ्यामध्ये पुरं चक्कर करेल होतं आम्ही. तर आता नंतर गवत उगलं आहे आणि यंडाचं झाड, कारण की ते वाळून गेलं ना तर पडलं. तर या पाय इथे भरपूर यंडाचे झाड आहे, इकडं पण आहे तिकडं पण आहे. तर भरपूर उगेले ते, आम्ही काही लावेल नव्हते ते, पण मग अचानक उगले होते, बी पडलं होतं ना त्याचं उगलं. तर हे पाय इथं पण आहे. तर याले तिकडं मोठे मोठे डांगरं लागेले, तर तुम्हाला डांगरं पण दावीन मी तसं काही नाही. तर आता मवळ दाखवून लावलं
मी सांगतो तुम्हाला.
तर आता ते धांडे होते ना, तर ते पुढे घेणं लावले, कारण की आता मावळासाठी दुप्पट करणं होतं त्याकरता. तर आता हे धांडे घेणं लावले पुढे, कारण की पहिलेच आणून ठेवले होते. तर झोमाचं भेव वाटत होतं, त्याच्यामुळं म्हणलं चला नुसतं थोडंसं कसं दुप्पट करणे, जास्त काही करणे नाही, कारण की माशाला काही व्हायला नाही पाहिजे त्याच्याकरता. तर आपल्याला बी काही झालं नाही पाहिजे, कारण की मग पण जीव भरपूर घाबरत होता. तर पहिले रुमाल गुंडाळून घेतलं मी टावेल, आणि मग त्याच्यानंतर कारण की तिथं ना अडचण इतकी होती, तर भरपूर होती अडचण. तर अडचणीचे ना मग दुप्पट पण करायला जमत नव्हतं तिथे, तर पुरी अडचण होती तिथे. आणि ते एकदम खाली बसेल होतं, जास्त वर नव्हतं, जाळ म्हणजे जाळीवर कधी असलं ना तर मग खालून सनी काही ना काही चाळा राहतो, ते एकदम जमिनीमध्ये होतं, तर मग काही जमत नव्हतं. तर ते दांडे होते ना आपले, तर ते बी काही लावायला जमत नव्हते तिथे, कारण की अडचण भरपूर होती ना त्याच्यामुळं. मग नंतर मी विचार केला, म्हणलं आता हे काही जमून नाही राहिलं, तर मग नंतर दांड्याचे दोन दोन तुकडे करून घेऊ म्हणलं. दोन दोन तुकडे केले तर मग धुपट पण चांगलं होईल आणि चांगलं बी धुपट झालं तर मग त्याला उठायला पण जमन, कारण की जास्त मोठा जाळ झाला नाही पाहिजे त्याकरता. तर आता थोडेसे ते दांडे आणले होते ना, त्या त्याच्यामध्ये दोन दोन तुकडे करून घेणं लावले मी. <coughs> दोन दोन तुकडे केले की मग नंतर <coughs> तिथं लावायला पण जमन त्याच्यामुळं. तर आता पा तुकडे करून झाले. आता असं आल्ला ठेवणं लावलं तिथे, कारण की त्या उठल्या नाही पाहिजे त्याच्यामुळं, कारण की मोहळ थोडंसं क लांब आहे ना. तर आता मोहळ थोडं लांब आहे, तर लांबूनच थोडं घेणं लावलं मी, कारण की जवळ नाही घेणं लावलं, कारण की जवळ कधी घेतलं ना त्याला जास्त जाळ लागला नाही पाहिजे. जाळ कधी लागला तर मग <clears throat> त्याला हे होतं ना जास्त, म्हणजे मरत्या माशा काही की असं डायरेक्ट लावून देते असं राहत असतं. तर असं केलं नाही पाहिजे मग म्हणून नाही तर लांबूनच चटवणं लावलं मी, कारण की त्याला नुसतं थोडंसं कसं धुपट लागलं पाहिजे म्हणून सनी. तर आता पाच चटवलं, कारण की काय माहिती आता मोठा जाळ होतो का काय, कारण की ते पाच जाळ तर वाळेल धाटे होते ते, तर थोडा मोठा जाळ झालता. तर मग लगटही जाऊन टाकलं, कारण की त्याच्यापर्यंत गेलं नाही पाहिजे तो जाळ म्हणून सनी. तर पाणी टाकलं मी त्याच्यावर थोडं थोडं. तर आता पा इजून गेलं, नुसतंच धुपट चालू आहे त्याच्यामध्ये. तर आता पुरं इजवून टाकलं आणि मवळ थोडं लांब आहे, ती काही मवळ आहे नाही आहे, तर लांब आहे मवळ, तर लांबूनच धुपट केलं. तर मवळाचा आणि त्याचा भरपूर अंतर होता, तर ते पा मवळ भरपूर लांब आहे तिथून सनी. तर कॅमेऱ्यामध्ये तसं दिसू राहिलं, पण त्या माशा काही उठूच नाही राहिल्या धुपट पण केलं ना, कारण की त्याचा बी जीव घाबरत होता वाटतं उठायला. तर आता पाच करणं लावलं काढ नाही मवळ. तर आता मी तर हात घालून पाहते आता जमतं की नाही जमत मला काय माहिती. तर आता हात घालून पाहायला लावलं मी त्याच्यामध्ये, म्हणलं काढा गेलं तर बरं होईल, पण मग मी काही हिंमत चालली नाही ते काढायला. तर दोनदा तीनदा ट्राय केलं मी काढायचं, पण मग काही जमत नव्हतं मला काढायला. मग नंतर <clears throat> यायलाच काढायला लावलं ते. तर हे काढू राहिले पहा आता, तर त्याच्या हातात दिलं, कारण की काडी पण काही वल्ली काडी नव्हती ती, इळ्या गिळ्यानं तोडायचं तर काही कामच नव्हतं. आणि त्या माशाला पहा अजिबात काहीच धक्का लागला नाही, लगे तसे आहे ना तसेच आहे त्या. तर आता पहा किती उठल्या बी त्या भरपूर आणि चिपकेल पण भरपूर आहे आता. तर आता पुरं काढून सनी हे करणं लावलं, कारण की कसं राहतं त्याला काही झालं नाही पाहिजे म्हणून सनी. तर आता लोंबलं ते पुरं खाली, माझ्या पायालाच खाली पडतं काय कानू, कारण की वाळेल काडी ना ती वल्ली काडी असली ना आल्लात काढलं जातं. तर हे पा.
ती एकदम वाळेल काडी मग. तर पडलं खाली आता, तर खाली पडलं आता काढ नाही पा त्याला. तर माशा पण भरपूर चिपकेले त्याच्यामध्ये अजून. तर वाळेल काडी होती ती, तर त्याच्यामुळं काय झालं ना, हे होऊन गेलं पुरं, ते खाली पडून गेलं मग. नाही तर वल्ली काडी असली तर कापणं लागतं मग. तर आता पा काढलं ताईनं मोहळ, तर मोहळ पा तुम्हाला सांगते मी कमीत कमी एखादा किलोचा असेल ते. तर त्याला भरपूर कांदा होता. तर आता काढलं पा, आता <laughs> घेणं लावलं मी हातामध्ये. तर पा किती मोठं मोहळ आहे आता. तर आता एकदम भारी मोहळ आहे मोठंच, आणि त्याला कांदा पण भरपूर आहे आता. तर कांदा केवढा आहे पा तुम्हाला दाखवते मी. आणि ते वाळेल पळखाटीवर आहे ना, तर त्याच्यामुळं काय नाही हे होऊ राहिलं ते, म्हणजे हाताला कळ लागू राहिली. वल्ली काडी असली की मग कसं राहतं आला आता परातीत घेणं लावलं काढून सनी, कारण की त्याच्याला ना एक अर्धी माशी पण बिल गेली आता. तर आता पा घेणं लावलं तेवढ्या परातीमध्ये.
तर आता चला ही जी पोळी ना ही काढून ठेवते मी, कारण की काढून सनी त्या म्हणजे माशाजवळ नेऊन ठेवते, कारण की त्याच्यामध्ये त्याचे बच्चे राहते ना, मग तर हे होऊन जातं, ते मरून जाते बिचारे. तर त्याच्या ना पाठी नेऊन ठेवते आता हल्लाच काढून सनी, कारण की त्याला पण धक्का लागला नाही पाहिजे. तर आता काढे पा एवढी पोळी. तर या पा याच्यामध्ये ना, तर याच्यामध्ये पण छोटे छोटे ना त्याचे बच्चे आणि काही काही ना निघाले होती लगे ते. तर आता तिथे नेऊन ठेवून देते मी, कारण की ते नंतर काढून घेईन मग. तर त्याच्याकरता आता नेऊन ठेवते मी. तर हुळवलं बी मोहळ तर ठेवून दिली पाहिजे पोळी. तर चला आता तिथे नेऊन ठेवते मी एकदा पोळी. तर आता त्याला उठेले वर ठेवणं लागणार ना. तर आता माझ्या बापू उठले कट करून दुसरं झालं.
जाळीवर टाकून, जाळीवर टाकून.
तर चला आता टाकली मग जीव घाबरतच म्हणलं झोमत्या काय सांगता येत नाही त्याचं. तर आता पा मोळ आणला आता, तर परातीत काढते पा मी. तर आता तुम्हाला दाखवते किती कांदा निघतो म्हणून त्याला. तर आता पा दाखवते मी तुम्हाला कांदा. तर चमचा आणला आम्ही काढण्यासाठी. तर हे पा, तर भरपूर कांदा आहे त्याच्यामध्ये. तर पुरं गच भरेल ते. तर किती कांदा निघू राहिला पाहिजे त्याला. तो काढून.
तर हे पहा किती कांदा निघू राहिला त्याला. तर भरपूर मोठं होतं आणि ते भरपूर दिवसाचं होतं, त्याच्यामुळे एवढा कांदा निघू राहिला त्याच्यामध्ये. तर हे पहा मध पण एकदम भारी बरं का, कारण की काही काही मध कसं राहतं एकदम असं पिवळं पिवळं राहतं, पण ही मध म्हणजे साखरी मवळ आहे त्याच्यामुळं असं ढवळा पट्टा कांदा दिसू राहिला त्याचा. तर एकदम गच पण भरेल, चमच्याला पण इतकं लागू राहिलं आणि ते तर खाली पण पडून नाही राहिलं. तर पहा किती भरेल ते. असे मोहळ जास्त करून सापडतच नाही. तर होतं इथे जवळ म्हणून सापडलं. तर पहा किती भारी एकदम मस्त भरेल. तर बाकीची कडून घाण आहे थोडी, तर घाण काही काढत नाही, घाण बाजूलाच राहू दे नाही. तर जेवढं मत आहे तेवढंच काढते. तर पहा किती मस्त मोहळ आहे आपलं, एकदम भारी. तर आता इकडून पहा थोडी थोडी घाण येत, आता ही घाण तशीच राहू देते मी, नंतर काढत जाईन ते.